कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सावित्री नदी आधीच प्रदूषित झाली असताना महाड तालुक्यातील गावागावातून भंगार गोळा करून आणणाऱ्या भंगार विक्रेत्यांनी देखील सावित्री नदी प्रदूषित करण्यात हातभार लावला आहे. गावखेड्यातून जमा करणाऱ्या भंगारमधून ॲल्युमिनियमच्या आणि तांब्याच्या तारा जाळून वेगळ्या करण्याचा उद्योग भंगार विक्रेते करत असल्याचं उघड झालं आहे.
वायर वायर जला रहा है, किसका वायर है?
सावित्री नदीपात्राजवळील शेडाव नाक्याजवळ असणाऱ्या नदीपात्रालगत शिरगाव येथील भंगार विक्रेत्याची भंगार गोळा करणारी माणसे आणि त्या ठिकाणी भंगारमधील विद्युत तारा जाळून त्यामधून ॲल्युमिनियम आणि तांब्याच्या तारा वेगळ्या करण्याचा उद्योग करीत असल्याचं उघड झालंय.
वायर वायर जला रहा है, किसका वायर है?
मात्र याबाबत प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी का गप्प बसतात असा सवाल देखील उपस्थित होतोय. महत्त्वाचं म्हणजे ॲल्युमिनियमच्या तारा आणि तांब्याच्या तारा वेगळ्या करण्याच्या उद्योगामुळे नदीपात्रात विद्युत तारा जाळल्यामुळे त्या प्रदूषणाने त्याची राख नदीपात्रात जाऊन नदीपात्रातील मासे आणि तत्सम जीवांना धोका निर्माण होतोय.
वायर वायर जला रहा है, किसका वायर है? क्या वायर है?
वो भंगार में मिलता है ना।
भंगार में मिलता है, लेकिन आपका नाम क्या है?
नाम ध्रुव, ध्रुव चौहान।
हाँ, कितने बार दिन में?
दिन में नहीं, आज ही आया।
हाँ जी, ये तो इधर इधर दिखता है सब.
वो बहुत लोग आते हैं ना सर.
हाँ, वायर क्यों जलाते हैं आप इधर, आप यहाँ पे क्या जलाते हैं, क्यों जला?
वो मैं पहली बार आया, पहली बार आया
हाँ नहीं जलाते हैं क्यों लेकिन?
हैं? वो जलाएगा तभी तो बेचेंगे, नहीं तो ऐसा कोई लेता नहीं.
ऐसा ये कौन सा वायर है?
ये अल्युमिनियम का है.
वायर कोणा कुठून आणलीस वायर?
हे आपल्या शिरगावला दुकान आहे ना भंगारचं. हो, आपला किंजल गाडला.
भंगारचं दुकान आहे. कुठे? शिरगावला कुठे? इंजरगडला. मग दुकानात आणून मग इथं जाळता काय?
हो,
हो काय? पण इथं जाळण्याचं कारण काय?
तिथं कसा धुवा बिवा लोक असतात ना, त्याच्या मुलं जरा लोकांना त्रास नको व्हायला त्याच्या मुलं.
हो काय? हो काय? मग असं जाळू शकतो?
नाही ते काकांनी पाठवलं तेव्हा इथं आलो मी, आपल्या रफिक शेठ भंगारवाला,
कोण काका? रफिक शेख भंगारवाला. कुठे राहतो तो?
तिथं शिरगावलाच.
शिरगावला राहतो. हो काय?